New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. गेल्या पंधरा वर्षात खासदारांचं अस्तित्व जाणवले नाही. कोणतीही विकास कामे झाली नसल्यानं सर्वच घटक नाराज आहेत. जनतेचे प्रश्न सुटणार नसतील तर पुन्हा खासदारकी कशाला हवी, असा सवाल धैर्यशील माने, राजू शेट्टी यांचे नाव न घेता महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी केला. स्वार्थासाठी इतर पक्ष फोडणाऱ्या भ्रष्ट सरकारला बदलण्यासाठी जोमाने महाविकास आघाडीचे विचार घरोघरी पोचवा, असे आवाहन त्यांनी यावेळी केलं. अशोका हायस्कूलच्या प्रांगणात आयोजित कार्यकर्ते मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव जांभळे होते. सत्यजित पाटील सरुडकर यांनी वस्त्र उद्योगाचे प्रमुख केंद्र असलेल्या या नगरीची सरकारने घोर फसवणूक केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर वीज दर सवलतीचा अध्यादेश काढला, पण त्यामध्ये जाचक अटी घातल्यानं त्याचा प्रत्यक्ष लाभच मिळत नाही. असे फसवे सरकार काय कामाचे? जवळचे म्हणणाऱ्यांनी जनतेकडे पाठ फिरवल्याने त्याच जनतेने लांब असलो तरी मला जवळ केले आहे, याचा विचार विद्यमान खासदारांनी करणे गरजेचे आहे. इचलकरंजीसारख्या मोठ्या शहराला पाणी टंचाई जाणवते हे भूषणावह नाही. आजवरच्या प्रतिनिधींनी त्यासाठी काय केले असा सवाल करत राजकारण न करता पाणी प्रश्न सोडवला पाहिजे. काम करता येत नसेल तर जनतेची फसवणूकही करू नका, असा टोलाही त्यांनी यावेळेस लगावला. इचलकरंजीकरांना स्वच्छ मुबलक पाणी मिळण्याचे कैलासवासी नितीन जांभळे यांचे स्वप्न पूर्ण करण्यासह इचलकरंजीचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांनी मला पाठबळ देण्याचे आवाहनही त्यांनी केलं. सत्यजित पाटील सरुडकर यांच्या हस्ते कैलासवासी नितीन जांभळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सभेला प्रारंभ झाला. सुहास जांभळे यांनी शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी लढा सुरू ठेवून प्रलंबित प्रश्न सोडवणेच हीच कैलासवासी नितीन जांभळे यांना खरी आदरांजली ठरेल. त्यासाठी सत्यजित पाटील यांना मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी मी नगराध्यक्ष असताना कृष्णा योजनेला विरोध असतानाही त्याचा ठराव केला. मात्र आता शहराला शुद्ध पाण्याची गरज आहे, याची जबाबदारी घ्यावी. आयजीएम रुग्णालय, नाट्यगृह, राजाराम स्टेडियम, जलतरण तलाव हे माझ्या नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीत झाले, असा टोलाही त्यांनी कुणाचाही नामोल्लेख न करता लगावला. पाणी प्रश्नावर दोन खासदार झाले, ते दोघेही आता जाणार असून आपणच आता पाणी प्रश्न सोडवूया, विजय आपलाच असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मदन कारंडे, शशांक बावचकर, बाळासाहेब जांभळे, महादेव गौड, नितीन कोकणे, शामराव कुलकर्णी, जयदीप जांभळे, अमर कोरोचीकर, राजू खोत, शिवाजी साळुंखे, अमोल भाटले यांनी आजी माजी खासदारांवर नाराजी व्यक्त करत स्वार्थी खासदार नको तर जनतेचे प्रश्न सोडवणारा खासदार हवा. आत्मनिर्भर भारताचा नारा देत या सरकारने बेरोजगार भारत केला आहे. बेरोजगारी वाढली आहे, शेतकरी आत्महत्या करत आहेत, मात्र शेतकऱ्यांचे नेते म्हणवणारे केवळ निवडणुकीतच दिसतात. त्यांच्यावर विश्वास टाकून खासदार केले त्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी जनतेची घोर फसवणूक केली आहे.
गेल्या दहा वर्षात भाजपाने आपले कमळ फुलवताना राजकारणाचा चिखल केला असून या भाजपासह गद्दारांना आता जनताच धडा शिकवेल. त्यामुळे सत्यजित पाटील यांना मताधिक्याने विजयी करण्यासाठी महाविकास आघाडीचे विचार घरोघरी पोहोचवण्याचे आवाहन केले. या मेळाव्यास संजय कांबळे, सयाजी चव्हाण, कैश बागवान, प्रकाश मोरबाळे, प्रमोद पाटील, राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील, राजू अलासे, रवींद्र कांबळे, सदा मलाबाते, संजय तेलनाडे, आनंदा उदाळे, अब्राहम आवळे, लखन बेनाडे, जनार्दन गोडसे, शिवाजी पाटील, शिवाजी साळुंके, जावेद मोमीन, दशरथ माने, नासीर अपराध यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.